मी सांगितलं, थांब ना. ए बाबू, दोन मिनिट.
मम्मी, गंपूला म्हणे दोन कानपटात मारी म्हणे गंपूच्या.
कोण कोण म्हणे ते बोला, कोणची बाई, कोण बोलावलं होतं तिला?
ती पर्यटक आली.
कुठली कार्यकर्ती आहे ते, कुठली बाई आहे ते सांगा मला पहिले. हे दीक्षाभूमी जे आहे व्हिडिओ बनवले हा पुरा, हा दीक्षाभूमी मनुवाद्यासाठी आहे का जयभीमवाल्यासाठी आहे? बाबासाहेबाचे व्हिडिओ बनवायला तुम्ही मनाई करता इथं. इथं तुम्ही एखाद्या मंत्र्याची बायको जर येऊन नाचली तर तुम्ही तिला सगळे सिक्युरिटी द्याल, बरोबर की नाही?
मॅडम, एक मिनिट शांत राहा तुम्ही.
तुम्ही सांगा मला.
मॅडम, ओ मॅडम, मॅडम, एक मिनिट शांत राहा.
हा काय मॅटर काही नाही, मी बोलली त्यांच्या संग, मला माहिती आहे तुमच्या अगोदर मॅटर.
पहिले मॅटर काय झालं तो ऐकून तर घ्या. मॅटर काय झालंय आम्हाला यांनी सांगितलं, आम्हाला यांनी सांगितलं तिथे ते मुलं आगाऊपणा करत आहे म्हणून, आणि त्यांनी मग त्यांनी त्या मुलांना बोलले.
हा थांब थांब. हा हा तुम्हाला मॅ तुम्ही जे आल्या ना, तुम्ही तुमची ड्युटी केली, मी तुम्हाला म्हणूनच नाही राहिली.
अहो मॅडम, या या सरांनी,
मी मेश्राम कोण आहे तुमच्या संग बोलली ना मी.
मीच आहे माझी.
मी काय म्हटलं, बाबासाहेबाचे व्हिडिओ बनवायला तुम्हाला कोणी सांगितलं?
हो, ऐका,
हे ना सांगितलं ना?
या काकाजींनी ना, ऐका ऐका,
हे बघा व्हिडिओ वगैरे. मी अंजली भारती दीक्षाभूमीवर आलेली आहे, हे बघून घ्या तुम्ही. हे जे कमिटी आहे हे यांनाही बघून घ्या. इथं जय भीम आले आले का त्यांना व्हिडिओ बनवायला परमिशन नाही, त्यांना फोटो काढायला परमिशन नाही. इथं जर कोणते मनुवादी आले तर हे लोक त्यांना परमिशन देतात. मनुवादी एखाद्या मंत्र्याची बायको इथे येऊन डान्स करेल ना, त्यांना हे सिक्युरिटी देतील. त्यांच्या समोर समोर चमच्यासारखे फिरतील हे.
पर्यटकांनी कंप्लेंट केलेली आहे. पर्यटक पर्यटकांनी कंप्लेंट केली आहे, अश्लील प्रकारे व्हिडिओ बनवतात.
त्यांच्या समोर कोण कोणते कोणते पर्यटन होय?
ते मुलं ते मुलं ते मुलं बोलवा त्यांना.
आणा आणा पर्यटन चोरी करून आले होते का?
हा, तर त्यांना वाईट वाटलं, पर्यटकांनी कंप्लेंट केलेली आहे.
आणा आणा पर्यटन आणा. हे इथं सगळे नाटकं
आप बुलाओ लड़कों को बुलाओ.
पर्यटक इथे येतात आणि जातात.
करतात. मागही जेव्हा मला चिवर उतरवाचा कार्यक्रम होता माझा, तेव्हा हे इथं परमिशन देत नव्हते. भिक्खू संघाला म्हणे संघदान करण्यासाठी इथं परमिशन नाही, तुम्हाला भिक्खूला संघदान करायचं असेल तर बाहेर करा म्हणे, बोधी वृक्षाखाली परमिशन नाही. जेव्हा माझा चिवर उतरवण्याचा कार्यक्रम होता, मी जबरदस्तीने इथं चटया टाकल्या आणि इथं मी चिवर उतरवाचा कार्यक्रम केला. या दीक्षाभूमीवाल्याने हे हे मेश्राम साहेब आहेत, मी यांच्या संग बोलली की माझं नवीन गाणं आलेलं आहे जय भीमचं, डीजे आपलं जयंतीचं, त्याच्यावर माझ्या पोरीला मला शूट करायचं होतं. तेव्हा पांढरी साडी घालून आली. बघा, हे बघा, हे पांढरी साडी पांढरं लुगडं घालून आली बाबासाहेबाचं गाणं शूट करण्यासाठी इथं. तर यांनी कोणत्या चार बाया आणल्या आणि माझ्या पोरीला धमक्या देवल्या, दंडे मारत.
मॅडम, आम्ही नाही आणलं, आम्ही नाही आणलं, आम्ही नाही.
आणि तुम्ही सांगले त्या बाईला, तुम्ही इथं जर कोणी मनुवादी आले असून खालून यायले पाकिट देत असतील तर हे लोक हे ओरिजिनल आमची प्रॉपर्टी असून हे मनुवाद्याला प्रॉपर्टी विकून राहिले, हे मनुवाद्याला देऊन राहिले.
चार लोकांनी कंप्लेंट केल्या.
बाबासाहेबाचं गाणं मी यांच्या संग फोनवर बोलली, हे बोलले की बाबासाहेबाचं गाणं इथं शूट करायचं परमिशन नाही, हे माझ्या संग बोलले. बोलले की नाही बोलले तुम्ही?
मॅडम, अश्लील प्रकारे शूट करत कंप्लेंट केलं यांच्याकडे.
तुम एक मिनिट, तुम्ही माझ्या संग काय बोलले? मी तुमच्या संग फोनवर बोलले, रेकॉर्डिंग आहे, रेकॉर्डिंग आहे माझ्यापाशी, रेकॉर्डिंग.
विचारा, चार मुलं कुठे गेले ते जे होते ते?
बाबासाहेबांचं गाणं तर शूट करता येत नाही.
त्यांना काय सांगितलं?
तुम्ही म्हटलंय असं.
परमिशन घ्या म्हटलं आणि उतरा.
माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे यांची, माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे.
परमिशन घ्या आणि शूट करायला सांगितलं.
बोलले बाबासाहेबाचं गाणं इथं शूट करायचं असेल तर परमिशन घ्यावं लागेल, बाकी इथं कोणते मनुवादी आहात असेल तर यांना परमिशन पाहिजे नाही.
आणि ते चार मुलं मॅडम, मॅडम ते चार मुलं अश्लील प्रकारे वागत होते म्हणून त्यांना मना केलेलं आहे.
खालून यांना जर देत दीक्षाभूमी कोणाच्या बापाची प्रॉपर्टी आहे का वैयक्तिक?
डान्सनी
तुम्ही सांगा मला, दीक्षाभूमी कोणाच्या बापाची वैयक्तिक प्रॉपर्टी आहे का? हे बाबासाहेबाच्या लेकराची प्रॉपर्टी आहे, आमच्या बापाची प्रॉपर्टी आहे.
त्यांना वाईट दिसलं त्या मुलीला तिला
आमचा अधिकार आहे इथं, कोण्या मनुवाद्याचा अधिकार नाही इथं.
अरे, आपल्या समाजात समाज मनुवादीची ताकद
हे आम्ही आमच्या समाजावर कलंक आहे ते लोक.
आणि त्यांनी
या कार्यक्रम दिलेले आहे.
हे आर एस एस चे पिल्ले आहेत. हे जे आहेत ना, हे आर एस एस चे पिल्ले आहेत, जे भीमाले नाही, ते भीमाले नाही, ते आर एस एस चे पिल्ले आहेत.
वल आम्ही कार्यक्रम
यांना आतमधून जे भेटते की नाही, यांच्या ढेऱ्या फुगतात, यांचं पोट भरते. यांना समाजाशी काही लेनदेन नाही. यांना दीक्षाभूमीचे नाही, अर्धी दीक्षाभूमी आहे ना मनुवाद्याच्या घातली, आता हे पुरी घालायच्या मागं लागलेले आहेत. हे आपलं काहीच राहू देणार नाही, फक्त हे आपली भाकर भाजून राहिले. हे बघा, हिची जे ही कमिटी आहे ना, मी सगळ्या कमिटीला म्हणतो, दीक्षाभूमीची जे कमिटी आहे मनुवादी कमिटी आहे. हे जे करून राहिले की नाही, बिलकुल गलत करून राहिले. ही आमची वैयक्तिक प्रॉपर्टी नाही, हे सगळ्याच्या जय भीमाल्याची प्रॉपर्टी, आमच्या बापाची प्रॉपर्टी आहे. कोणी मैचा लाल रोखू शकत नाही. मी उद्या इथं येऊन शूटिंग करून कोणी मला रोखू शकत नाही. बाबासाहेबाच्या गाण्याला हे म्हणतात, मला हे फोनवर बोलले की बाबासाहेबाच्या गाण्याची तुम्हाला परमिशन घ्यायची असेल तर तुम्हा बाबासाहेबाच्या गाण्याची शूट करायची असेल तर तुम्हाला परमिशन घ्यावं लागेल. बोलले बाबासाहेबाच्या.
बरोबर आहे मॅडम, कुठल्याही व्हिडिओ शूट करायचे परमिशन घ्यायचे.
बाकी दुसरे जर कोणचे व्हिडिओ असतील
ती अंजली भारती आहे म्हणे, मला काही नाही करायचं, बोलू म्हणे तिला.
त्यांना काय लेनदेन नाही समाजाशी. कोण अंजली भारती कोण नेता त्याला लेनदेन नाही आहे समाजाशी.
इथं हा
त्यांना प्रकाश आंबेडकरांशी संग लेनदेन नाही.
मॅडम, जे चार मुलं अश्लील प्रकारे ते बोलू, त्यांनी व्हिडिओ बनवला म्हणून त्यांना मना केला आहे.
यांना म्हणून आर एस एस च्या पिल्ले संग पिल्ले आते, हे माहिती का? हे आर एस एस चे पिल्ले आते. कोण घेतला तर तुझा मोबाईल?
हा,
हे यांनी माझा मोबाईल घेऊन घेतला हातातून आणि मी म्हटलं मम्मीला फोन तर करू द्या. मग गंपूला मी म्हटलं मम्मीला फोन लाव,
सांग ना रे.
घे यायले सूट कर रे,
तर मम्मीला फोन पण नाही
अहो मॅडम, पहिले मॅटर काय झालं ते ऐकून तर घ्या.
सूट कर यायले सगळ्याले. आलो असं इथं फोटो काढायला, त्यात आमची गलती आहे का?
अरे तो पण तिथे काय त्या मुलांनाच बोलले ते काकाजी.
त्या पोरायला हाकला ना तुम्ही.
हे बघा, ते काकाजींना विचार, त्या काकाजींनी त्या मुलांना
त्या पोर
अरे, हिला म्हटलं मग तुला दंडे मारा
बोलले, तुमच्या
तिला म्हटलं म्हणते
म्हणून.
मुलीला काहीच नाही बोलले. त्या काकाजींनी त्या मुलांना
गंपू बोली नाही का रे?
तिला
बोलले,
आणि मम्मी
पोरा तुमच्यात हे आहे तर तुम्ही त्या पोरायला हाकला ना. कोण आले तिच्यापाशी फोटो काढायला? आता मी आली, आल्याबरोबर त्या दादानं म्हटलं मला की ताई तुमच्या संग फोटो काढायचा आहे, बरोबर?
तर त्या मुलांनाच हाकललं होतं त्या काकाजींनी.
आम्ही आंबेडकरी गायक आहोत, कोणी येते मला म्हणते फोटो काढा म्हणून.
आणि मम्मी मम्मी यांच्या पुढे ती लेडीज का म्हणते गाडी बोलवा रे, टाका म्हणे याला अंदर, सगळं अंदर टाका.
तिला बोलाव ना, कोणची होतं, कोण बोलावलं तर आता?
इथं इथं नालायकगिरी चालणार नाही म्हणे,
मॅडम तुम्ही
आम्ही त्या
यांच्या पुढे बोलली
तुम्ही
मॅडमला पण बोललो,
ती.
बोलल्या मला त्याचं वाईट नाही.
आम्ही त्या मॅडमला पण बोललो,
ती अनवळ अनवळखी बाई बोलून राहिली, तुमचं बोलणं काम
आम्ही आम्ही काहीच नाही बोललो.
आम्ही त्या
होतं.
म्हटलं त्यांना, म्हटलं ताई तुम्ही हायपर होऊ नका, आम्ही बजाज नगरला सांगतो, ते बरोबर सॉल्व्ह करतो
ताईला पण बोललो. आम्ही
तुम्ही त्यांना म्हणायला पाहिजे होतं का ड्युटीवर मी हो, तू इथं
म्हटलं ना आम्ही त्यांना.
आम्ही तिला बोललो तुम्ही शांत राहा म्हणून, तुम्ही शांत राहा
चमचेगिरी करू नको, इथं तुमचा अधिकार आहे, तुम्ही इथं ड्युटीवर राहा, माझा अधिकार नाही.
अरे म्हटलं आम्ही ताई, आम्ही त्यांना तेच बोललो.
बोललो आम्ही तिला, बोललो त्या लेडीजला बोललो आम्ही, त्या लेडीजला बोललो आम्ही शांत
आम्ही म्हटलं
कोण आली काही येईल टपाटपार करून चालली जाईल माझ्या पुरीला म्हणून राहिली तर दंडे मारतो म्हणून.
राहा म्हणून.
तुम्ही मला एक सांगा, एक त्या लहान पोरीला कोणी बोलत आहे तर दंडे मारा आणि तुम्ही तिच्याकडून न बोलता इथं चमचेगिरी करू राहिले, दुसरी गोष्ट बोलून राहिले तुम्ही.
विचारा तिला, तिला विचारा.
ते चार पोरं ते.
लहान पोरीला ते कोणी अनोळखी बाई येऊन राहिली, जेबीवाली अंजली भारतीची पोरगी तुमच्या संग बोलून काही एका जेबीवालीची
चमचेगिरी नाही मॅडम,
अरे, समाजाला वाढवा
पोरगी आहे त्या समाज
ती ती
तुम्ही काय करता तुम्ही?
प्रबोधन करणाऱ्या बाईची, ते कोणी न यायला आणलेली बाई होते.
कार्यकर्ता आहे. पोलीसलाही फोन केलेला आहे तिला, पोलीसलाही फोन केला त्यांनी.
कोणीच ती बाई बाहेरची कोणीच नव्हय, ते यांनी आणलेली बाई होय, कोणी
तुम्हाला म्हणजे तुमच्या
पोलीस
समता सैनिक दलदल नाही.
लेडीज संग बोलणार नाही म्हणून तुम्ही
माझ्या संग
नाही नाही ते
लेडीज बोलाले.
हे हे ड्रेस अश्लीलता करायचे असतात का हे ड्रेस?
आम्हाला काही नाही, मी आता आलोय, आम्ही आता आलोय, मला आता सांगितलं
दादा,
हे अश्लीलता करायचा
तुमच्याशी
हे
ड्रेस आहे का इथं?
बोललोय.
हा ड्रेस तुझा अश्लीलता करायचा आहे?
हे बघा, ती बोलली तुमचा आहे म्हणून मी तुमच्याशी बोललोय.
मम्मी म्हणे छपरी साले कुठून येतात म्हणे, इथे नाच गाणं करतात म्हणे, अश्लील व्हिडिओ म्हणे, हिचे पूर्ण व्हिडिओ डिलीट करा म्हणे. म्हणे तुम्हाला ती म्हणे.
कोण म्हणे?
आणि हे काय म्हणे, तिचा फोन घेऊन घेतला आणि व्हिडिओ डिलीट
व्हिडिओ डिलीट करण्यासाठी बोलले ते.
त्या ड्युटीवर आहे,
केल्याशिवाय
अरे आम्ही का म्हट
त्या ड्युटीवर आहे, त्यांचं बरोबर आहे.
त्यांना जाऊ देणार नाही म्हणे.
फक्त आम्ही फक्त ताई मोबाईल घेतला, आम्ही मोबाईलला टच बी नाही केलं.
त्यांना कोणी कंप्लीट करून त्यांची ड्युटी आहे.
आम्ही टच पण केलं का तुझ्या मोबाईलला? आम्ही म्हटलं का आम्ही त्याला दोन डंडे मारा म्हटलं का?
तिच्या पुढे कोणीच काही बोलले नाही मम्मी.
आम्ही काहीच नाही म्हटलं.
ते गेल्यावर हे नंतर बोलत होते.
व्हिडिओ चालू होता म्हणून घेतला मी. हा.
अरे ताई, ती एवढी हायपर होती, तिला म्हटलं का ताई तुम्ही हायपर होऊ नका, तुम्ही शांत व्हा, आम्ही सरांना फोन करतो.
ह्या दोघी लेडीजची काहीच गलती नाही.
आमची काही गलती आहे का मग?
नाही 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 मी तुम्हाला म्हणतच नाही, यांची काही गलती नाही. त्या त्यांच्या ड्युटीवर होते, त्यांनी त्यांची ड्युटी केली. त्या बाईला आणणारे हे मेश्राम दादा आहेत. या बाईला त्या मेश्राम बाईने आणलं, कारण हे माझ्या संग पहिले फोनवर बोलले.
अरे ताई, ताई ऐकून घ्या, मी आता आलोय, आता आलोय तुमचा फोन घेतल्यावरती.
मला म्हणे ती अंजली भारती मला विनंती केली म्हणे, तिने इथे प्रोग्राम करण्यासाठी मला विनंती करत होती म्हणे.
अहो तुम तुमच्याशी बोललो तेव्हा मी आलोय, विचारा यांना.
तुम्हाला कधी विनंती केली मी? तुमचं माझी काही भेटगाठ कार्यक्रमासाठी?
कशा मला येतं का कार्यक्रमाला तुम्ही पत्र दिलं की नाही?
कोणा कार्यक्रम जेव्हा केला मी इथं चिवर उतराचा, याईने एकही एकाने परमिशन दिलं नाही.
कार्यक्रम घ्यायचे आहे. हा,
हे चमचे सगळे मी जबरदस्तीनं आली इथं.
अरे कार्यक्रम केला जबरदस्ती कसं कोणी करेल कार्यक्रम?
हे बोलले हे बोलले बापाची प्रॉपर्टी आहे आमच्या, तुमची नाही.
हे बघा, तुम्हाला
तुम्ही इथं कोणचे सुपरवायझर आहे हे हा म्हणून काय तुमच्या बापाची प्रॉपर्टी नाही, हे सगळ्याच्या बापाची प्रॉपर्टी आहे.
मॅडम आम्ही कार्य समजला, हा मग तुम्हाला समजायला पाहिजे.
कार्य करत आहात का कार्य करत आहात तुम्ही इथं? हे कमिटीवाले पाहिजे ना, तुम्ही कमिटीत आहात का?
ती इथे कॉर्डिनेटर म्हणून काम करतोय मी, मी कॉर्डिनेटर म्हणून काम करतोय.
तुम्ही कमिटीत आहात का तुम्ही इथं? मग कमिटीत नाही तर तुम्हाला कोण सांगत इथं चमचेपणा करायला?
मग चमचेगिरी नाही, त्यांनी कंप्लेंट केलं तर समता सैनिक दलाचे लोक आहेत.
कमिटी पाहिजे ना, कमिटी पाहिजे ना, कमिटी येईल ना, कमिटी पाहिजे ना.
मम्मी कोणी
समती मी इथे तुमच्या मम्मीशी बोलावलं ना तुम्ही,
विषय हा नाही. हे साहेब जर बोलले तर मला चालते. हे साहेब जर रागवत असतील का बेटा इथं बोलू नका. ते कोणती बाई आणली तुम्ही, ते कसे बोलन माझ्या पोरीला?
त्यांनीच रागवलं, त्याच्यानंतर त्यांनीच रागवलं तेव्हाच आम्ही आलो.
इथं दादा हे हे आली म्हणजे रील्स बनवायला.
हे व्हिडिओ बनवत आहे बाबासाहेबाचे, ठीक आहे. तुम्हाला हिचं गलत वाटलं, तुम्ही बोलू शकता. यायनं गेले हे जसे काय कमिटीचे बॉस आहात, हे गेले आणि कोण्या बाईला आणलं.
अरे मॅडम, मी आता आलोय, यांनी सांगितलंय, हे गार्ड कडे कंप्लेंट केलेली आहे त्यांची,
माझ्या पोरीला ती बाई म्हणत होती म्हणजे दंड्यानं मारल. तुम्ही म्हटलं असतं तर मला चाललं असतं. तुमची ड्युटी आहे इथं. ते कसे काय बोला, हे कसे काय बोलतील?
आम्ही नाही बोललो, हे गार्ड कडे कंप्लेंट केलं त्यांनी.
तुमच्या संग फोनवर बोलली नाही मी.
आम्ही समजावून राहिलो तुम्हाला, आम्ही तुमच्या
तुम्ही मला सांगा, हा जो ड्रेस आहे छपरी दिसून राहिले का तुम्हाला?
हा हा ड्रेस छपरी आहे सर.
मला म्हणे वल्गॅरिटी वल्गॅरिटी आहे म्हणे, डिलीट
छपरी म्हणून राहिले तिले, छपरी एवढं म्हणून राहिले म्हणते इथं.
हा ते बोलून गेले, आम्ही नाही बोललो, ते लोक
आम्हाला म्हणजे तुम्ही बोलल्याच नाही
तुम्ही बोला लावलं तिला, तुम्ही तुम्ही
बोलून गेले. मॅडम
तुम्ही स्वतः बोलायला लावलं त्या बाईला, तुम्ही स्वतः आणलं त्या
आणलं त्या बाईला
बघा मॅडम, तुम्ही उलट्या प्रकारे नका घेऊ ताई,
बाईला, खोटं नका बोलू.
उलट्या प्रकारे नाही.
तुम्ही तुमच्याशी चांगल्या रीतीने
आणि हा कमिटी पाहिन, माझं एवढं म्हणणं आहे, कमिटी पाहिल, कमिटीच्या माणसाने येऊन मला इथं रोकावं, बाकी कोणी चमचेगिरी करू नये. कमिटीवाले यांना सांगते, पोलीसवाल्यांनी येऊन रोकावं. बाकी कोणी जे येत असेल इथं दोन पैशाचं, इथं कार्यकर्ते आहात तुम्ही की काड्या करते आहात तुम्ही इथं?
गार्ड गार्डनी मना केला, आम्ही कोणाला काही बोललो नाही, आम्ही कोणाला काही बोललो नाही. गार्डनी गार्डकडे कंप्लेंट आलेली आहे, ते लोक येऊन राहिले, पर्यटक पाहून राहिले अश्लील प्रकारे, आणि ते मुलंही पळून गेले तुमचे.
हे अशी अश्लील प्रकारे, हे अश्लील प्रकारे
का खोटं बोलताय हो? इथे तर खोटं बोलून राहिले, लाज वाटत नाही खोटं बोलता नाही तुम्हाला?
एक तास लागला ते बाहेर गेले म्हणते कामटीला कामटीला.
दाखवा ना एखादा व्हिडिओ, दाखवा बरं अश्लील प्रकारचा, दाखवा बरं, दाखवा,
दाखवा ना.
आम्हाला मला कसं माहीत?
दाखवा व्हिडिओ, दाखवा व्हिडिओ एखादा.
व्हिडिओ देखो मम्मी, व्हिडिओ देखो.
होती तिथं काम करतो म्हणे पाच वर्षापासून.
आणि तुम्ही विचार, तुम्ही म्हणता नाही माझ्या ओळखी, तुम्ही मला ओळखता नाही.
हे पोर हे ओळखीचे आहे का विचारेल कुठचे आता?
ओळखते का दादा तुम्ही यांना? हे बघा, ते आता म्हणतात ओळखत नाही. फोन करून कोणी बोलावला?
तेच मी म्हणत आहो तुम्हाला की ते कोणी पोरं आले फोटो काढतो
ते त्यांनी
एक एक मिनिट ताई, ऐकून घ्या.
बोलले. हा,
नंबर केव्हा घेतो आपण, तो सांगून दे त्यांना.
तुम्ही हायपर होऊन राहिले. गोष्ट कुठून सुरू झाली तुम्ही आलाय का लक्षात तुमच्यावाला? तुम्ही समजून राहा.
हायपर गोष्ट हे नाही, मला ह्या गोष्टीची लाज वाटली का एका दीक्षाभूमीवर बाबासाहेबाच्या गाण्याला तुमच्यासारखे लोक येऊन राहिले.
मी फक्त ऐकून घ्या, ऐकून घ्या. अरे काय झालं, ऐकून घ्या ना, ते सगळं बरोबर आहे तुमचं.
हा, काय झालं?
हे जे मुलं फोटो बन
दादागिरीवर
तुम्ही स्वतः आणलं त्या बाईला, माहित आहे का
हे बघा, अरे मी आता आलोय
कोणच नाही आणलं, कारण हे पोलीसवाले नाहीत का इथं?
तुम्हाला?
हे अंधाडे त्याला दिसत नाही, या मॅडमला दिसत नाही?
मॅडम. मी मी केव्हा सांगितलं, मी केव्हा आलोय तुम्हाला सांगाय, केव्हा आलोय?
अंधाडे त्या मॅडम, हे सर इथं त्या सरांना दिसत नाही का?
मी बोलवलं का त्यांना, त्या पर्यटकांना? हे मॅडम विचारा यांना.
कोणी पर्यटक, आम्ही पर्यटकच आहोत, कोण्या पर्यटकला काही गरज पडली नाही.
आम्ही आणि जी तुमचं नाव सांगितलं म्हणून तुमच्याशी फोनवर बोललो नाही तर मला गरज नाही फोनवर बोलायची.
तर त्याच्यासाठी मी तुम मला ह्या गोष्टीचं दुःख झालं.
आणि हे बघा, दुःख झालं नाही.
तुमच्या संग बोलल्यावर तुम्ही त्या कोण्या बाईला आणलं,
परत तुम्ही कोण्या बाईला आणलं?
तुम्हीच आणलं.
तुम्हीच आणलं त्या बाईला.
ती बाई हिला हटकून गेली, त्या गार्डला गार्डला बोलावलं.
तुम्ही खूप शहाणे आहे, मला माहिती आहे. शहाणेपणा करता नुसतं.
मी काय म्हणतो, हे साहेब आहेत ना, हे साहेब मॅडम आहेत ना, ह्या यायचं काम आहे,
हा
भैया.
तुमचं काम नाही आहे.
हा तर तेच बोलत आहे, आम्ही बोललो नाही मॅडम.
काय बोलले ते?
मी बोललोय का? बोललोय का मधात?
बोलले नाही, पण त्या बाईला तुम्ही आणलं का?
कोणीच नाही बोललं.
तुम्ही आणलं,
हा
आम्ही आम्ही जायच्या पहिले त्यांचं चालू होतं, आम्हाला बोलवून नेलं की मॅडम इथं ते चालू आहे, आम्ही तेव्हा आलो.
यांना आणलं, कारण ही बाई माझ्या संग बोलून गेले, भाऊ माझ्या संग.
आलो कधी आलो आम्ही?
मॅडम, मी तेव्हाच बोललोय, हिने फोन दिला तुमच्याशी.
पहिले आलो का? आम्ही तिथं दिवसभरपासून बंदोबस्त केला ना आम्ही इथं बसलो.
कबाडे सर, एक सांगा मला, इथं बाबासाहेबाचे व्हिडिओ बनवू शकत नाही?
हा, आणि त्यांना वाईट दिसलं म्हणून ते बोलले.
वाईट म्हणजे काय दिसलं?
त्या ते कंप्लेंट केला गार्डला त्यांनी, आणि त्या गार्डनी मग पोलिसला बोलावलं.
काय काय वाईट दिसलं इथं? काय लव
मला त्या कल्पना नाही आहे.
जाऊ दे, जाऊ दे.
मी कोऑर्डिनेटर आहे,
मम्मी, ती लेडीजला फोन करायला सांग.
कोणता ऑर्डिनेटर काय आहे म्हणजे काय माहिती?
त्यांनी कंप्लेंट केलं आहे
इथं कमिटीवाले पाहिजे, निचे पोलीसवाले पाहिजे.
मॅडम.
तुम्ही कार्यकर्त्याने कार्यकर्ते कार्यकर्ते दिसून राहिले मला.
हे बघा, आम्हालाही बरोबर कंप्लेंट आलं तर आम्ही लक्ष नाही देणार का?
कोण व्हा तुम्ही कंप्लेंट घेणार आहे? हे घेतील ना कंप्लेंट. हे काय साठी आहे तिथं?
आता त्यांच्याचकडे दिले कंप्लेंट, पोलीसकडेच केलं त्यांनी कंप्लेंट, त्यांनी पोलीसकडेच कंप्लेंट केलं त्यांनी.
पोलीसकडे केलं. हे इथं हे बिचारे वर्दीवर काय साठी आहे तिथं?
आमच्याकडे कंप्लेंट नाही केली.
आवाज खराब नको करा, उद्यापासून प्रोग्राम आहे.
प्रोग्राम आहे.